Ravi Verma संदर्भातली बातमी आपण पाहतोय झी चोवीस तासवर. हेरगिरी प्रकरणामध्ये आरोपी रवी वर्माला टीबीची लागण झालेली आहे. रवी वर्माच्या वकिलांनी जामिनासाठी त्यामुळे अर्ज दाखल केलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, प्रकृतीच्या कारणास्तव अर्ज तातडीनं त्या संदर्भात दाखल करण्यात आलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, हेरगिरी प्रकरणामध्ये रवी वर्माच्या जो आरोपी Ravi Verma आहे त्याला टीबीची लागण झालेली आहे आणि त्या संदर्भात आता त्याच्या वकिलानं जामिनासाठी अर्ज दाखल केलेला आहे. प्रकृतीचं कारण देत या अर्जावर तातडीनं सुनावणी व्हावी अशी मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या संदर्भात काय नेमकं न्यायालयाकडून निर्देश दिले जातात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हेरगिरी प्रकरणामधील आरोपी रवी वर्माला सध्या टीबीची लागण झाल्याची माहिती समोर येते. रवी वर्माच्या वकिलांनी जामिनासाठी अर्ज दाखल केलेला आहे. या संदर्भात अधिक तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम कोळी. शुभम, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
गेल्या काही दिवसांपूर्वी Pakistan सोबत हेरगिरी करणाऱ्या प्रकरणातील ठाण्यातील कळवा परिसरातून एका Ravi Verma नावाच्या व्यक्तीला जे आहे ते एटीएसने अटक केले होते आणि त्यानंतर त्याला काही दिवस जे आहे ते पोलीस कस्टडीनंतर थेट ठाणे कोर्टामध्ये हजर केल्यानंतर जेल कोठडी जी आहे ती सुनावली होती. आणि परंतु आपण पाहिलं तर त्याला जेलमध्ये जे आहे ते टीबी असल्याचं समोर निदर्शनामध्ये आलं होतं आणि त्यामुळे त्याला अनेक अडचणींना जे आहे ते जेलमध्ये सामोरे जावं लागतंय. उपचाराकरिता कोणत्याही मुबलक सुविधा तिकडे उपलब्ध नसल्या कारणाने वकिलाने जे आहे ते एक अर्ज जो आहे तो दाखल केलेला आहे. या अर्जाची सुनावणी जी आहे ती आज दुपारी तीन वाजल्यानंतर जी होणार आहे. तरी देखील आता रवी वर्माच्या या सुनावणीवरती काय नेमकं कोर्ट निर्णय घेते हे सुद्धा तीन वाजल्यानंतर पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद शुभम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.